नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत भंडारा येथे जे आहे अप्रेंटिस भरती निघालेली आहे. याविषयी सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर यामध्ये सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या एका वर्षाच्या कालावधीसाठी त्यांना अप्रेंटिससाठी भरती करायची आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा कालावधी हा एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये जे आहे I T I pass out उमेदवार तसेच व्होकेशनल अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहेत. यासाठी उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर त्यांना एक ऑफलाईन अर्जसुद्धा संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे तुम्हाला विहित नमुन्यातील छापील अर्ज दिनांक आठ जुलै ते सोळा जुलै या दरम्यान जे आहे संबंधित कार्यालयामध्ये सादर करायचं आहे. यासाठी अर्ज मिळण्याचं ठिकाण आहे विभागीय कार्यालय, राज्य परिवहन महामंडळ भंडारा या ठिकाणी जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्ज मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्याची प्रत जी आहे ही दाखवायची आहे. त्यानंतर जे आहे यामध्ये त्यांनी इतर दिलेलं आहे की जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज सादर कराल तर त्यासोबत तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अर्जासोबत जोडणे गरजेचं राहणार आहे, ज्यामध्ये तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो झाला, I T I किंवा व्होकेशनलच्या जे काही मार्कशीट झाल्या, जन्मतारखेचा दाखला, टी सी असेल किंवा बोनाफाईड असेल, दहावीची गुणपत्रिका, मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असेल तर जातीचा दाखला, आधार कार्ड इत्यादीच्या झेरॉक्स प्रती जे आहे तुम्हाला अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्जाचं एक शुल्कसुद्धा भरायचं आहे. हे शुल्क जे राहील हे मागासवर्गीय व सर्वसाधारण प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये इतकं राहणार आहे. तर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी दोनशे शहाण्णव रुपये इतकं शुल्क त्यांना भरायचं आहे. यामध्ये जे शुल्क आहे हे तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. डिमांड ड्राफ्ट जो राहील हा M S R T C fund account Bhandara या नावाने तुम्हाला काढायचा आहे. डिमांड ड्राफ्टच्या बॅकसाईडला तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि तुम्ही कोणत्या ट्रेडसाठी अर्ज सादर करत आहात ते लिहिणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये तुमचे ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट नंतर जनरेट केले जातील आणि यामध्ये जे आहे तुम्हाला नंतर जॉईनिंग दिली जाईल. तर यासाठी सोळा जुलै दोन हजार चोवीस अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. यामध्ये जे आहे ट्रेडनुसार जागांचा तपशील खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या एकशे दहा जागा आहे, यानंतर इलेक्ट्रिशियन ट्रेडचे चोवीस, ॲटो इलेक्ट्रिशियनच्या चार, त्यानंतर शीट मेटल वर्करच्या अठरा, वेल्डरचे सोळा, पेंटरच्या दहा, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगच्या दहा, टर्नरच्या तीन जागा आहे आणि डिझेल मेकॅनिक या ट्रेडच्या छत्तीस रिक्त जागा आहेत. वयोमर्यादा जर बघितली मित्रांनो तर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट करण्यात येणार आहे, ज्यामध्ये तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट त्यांनी शिथिल केलेली आहे. यामध्ये अर्जासोबत तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जो आहे हा सुद्धा जोडायचा आहे आणि आवश्यक ते कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीसुद्धा जोडणे गरजेचं राहणार आहे. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज केल्याची प्रतसुद्धा तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. ऑफलाईन स्वरूपात तुम्हाला दोनही पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करून तुम्ही यासाठीचे नोटिफिकेशन तसेच अप्लाय लिंक मिळवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.